स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या फकीरमाळा जवाहरनगर परिसरात व्यवसायातल्या ईर्षेचा राग आणि जुन्या वादातून दोन गटात झालेल्या हाणामारीत दोन्ही बाजूचे लोक जखमी झाले असून परस्पर विरोधी दोन स्वतंत्र गुन्हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. एकाच व्यवसायात असलेल्या दोन गटांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. त्या वादाचं रूपांतर काल सायंकाळच्या सुमाराला दोन्ही गट आमने सामने आले आणि एकमेकांवर प्राणघातक हल्ल्यात झालं. यावेळी फिर्यादी रुवेज अब्दुल रहमान हाशमी व 21, राहणार फकीरमाळा जवाहरनगर कबनूर यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तोसिफ अजीज इनामदार, राहणार इंदिरा कॉलनी कबनूर यानं व्यवसायातल्या ईर्षेचा राग मनात धरून त्यांचे वडील अब्दुल रहमान मुस्तफा हाशमी वय 48 यांच्यावर धारधार सत्तूरनं हल्ला करून गंभीर जखमी केलं. त्यांच्या मानेवर आणि हातावर खोल वार करण्यात आले असून त्यांना तात्काळ निरामया हॉस्पिटल इथं दाखल करण्यात आले. या प्रकरणी तौसिफ इनामदार याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव करतायत. दरम्यान दुसऱ्या बाजूनं आरोपी तौसिफ इनामदार यांनी स्वतःच फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या तक्रारीनुसार तो नातेवाईकांच्या हळदी कार्यक्रमाला गेला असता आरोपी झाकीर हाशमी, रहमान हाशमी, रियाज पठाण, अब्बू हाशमी आणि युनुस हाशमी, सर्व राहणार शहापूर, यांनी इनामदार यांच्यावर सत्तूर, दगड तसंच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याच्या डोक्याला, छातीला आणि पायाला दुखापत केली. त्याच्यावर IGM hospital Ichalkaranji इथं उपचार सुरू आहेत. या घटनेत पाचही जणांविरुद्ध BNS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार रोटीवाले हे करतायत. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण पसरलं होतं. दरम्यान पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गट व्यावसायिकदृष्ट्या परस्पर स्पर्धक असून जुना वाद हिंसक स्वरूपात परिवर्तित झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.